पुढीलपैकी बरोबर विधान कोणते ते सांगा. प्रत्येक विधानाचा आपण विचार करू मित्रांनो. विशेष नामांना अनेक वचन नाही. ठीक आहे, अगदी बरोबर आहे. विशेष नाम जे असतं तर विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, कारण विशेष नाम हे त्या व्यक्तीचं, वस्तूचं, गोष्टीचं स्वतःचं नाव असते. आणि तुम्हाला माहितीच असेल की नामाच्या प्रकारामध्ये फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होते, इतर कोणत्याही नाम प्रकाराचं अनेक वचन होत नाही. मग विशेष नामांना अनेक वचन नाही, परंतु विशिष्ट व्यक्तीबद्दल बहुमान किंवा आदर दर्शवण्यासाठी एक वचन वापरले जाते, हे मात्र चुकीचं आहे. कारण एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल आदर व्यक्त करायचा असेल, बहुमान व्यक्त करायचा असेल तर आपण त्या व्यक्तीचा उल्लेख अनेक वचनी करत असतो, त्याला आदरार्थी अनेक वचन असं म्हणतात. त्यामुळे हे विधान जे आहे हे चुकीचं आहे. मराठीत एक वचन, द्विवचन असे दोन वचने आहेत. ठीक आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. मराठीमध्ये एक वचन आणि अनेक वचन अशी दोन वचन आहेत, एक वचन आणि अनेक वचन अशी दोन वचन आहेत, द्विवचन हा प्रकार नाही. संस्कृतमध्ये मात्र तीन प्रकार आहेत वचनाचे, एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. ठीक आहे, मराठीमध्ये मात्र एक वचन आणि अनेक वचन असतं, त्यामुळे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. विशेष नाम विशेष व्यक्तीचे नाव असल्यामुळे दोन्ही वचनात येते, अगदी चुकीचं आहे. कारण विशेष नाम हे त्या व्यक्तीचं स्वतःचं नाव असल्यामुळे ते एकवचनीच वापरलं जाते, त्यामुळे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. प्रतिष्ठावाचक बहुमानार्थी म्हणजे ज्याला आपण आदरार्थी अनेक वचन म्हणतो, तर आदरार्थी अनेक वचन जेव्हा आपण योजतो तेव्हा आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन आणि एक वचन हे दोन्ही रूप सारखीच असतात. उदाहरणार्थ बाबा, काका, मामा, अण्णा, तात्या, तर हे आकारांत आहेत सर्व आणि यांची अनेक वचनी आणि एकवचनी रूप काय असतात, सारखीच असतात. आणि म्हणून आता याच्यामध्ये बरोबर कोणतं आहे ते शोधायचं आहे. बरोबर विधान असेल आपलं ड आणि मग आपलं उत्तर असेल फक्त ड बरोबर. Okay, yes.